छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा, शाहू फुले आंबेडकरांना वंदन, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि माझे गुरुवर्य स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस अभिवादन. आज या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं भिवंडी लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात जो कार्यकर्ता मेळावा आयोजित केलेला आहे, खास करून या मेळाव्यासाठी उपस्थित काँग्रेसच्या पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष प्रफुल्लजी पटेल पाटील, परागजी पष्टे, मनीषजी गणवले, जितेशजी भुई निलेशजी भुईर, दिलीपजी पाटील, मुदस्सरजी पटेल, सचिनजी शिंगडा, एकनाथजी वेखंडे, शरीरताई अवस्कर, प्रमोदजी पाटील, सुरेशजी पवार, निखिलजी पष्टे, गणेशजी पाटील, युवराजजी ठाकरे, आमच्या जिल्हा परिषद सदस्यताई, सर्व व्यासपीठावरील प्रमुख पदाधिकारी, चुकून कोणाचं नाव राहिलं असेल तर माफ करा, परंतु सर्व प्रमुख पदाधिकारी आणि व्यासपीठावरील आपण सर्व प्रमुख कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी आपण येणाऱ्या निवडणुकीसंदर्भात ही निवडणूक कशा प्रकारे जिंकता येईल, कशा प्रकारे महाविकास आघाडी ही बळकट करता येईल आणि जे दहा वर्ष सहन केलं, भोगलं, ही सत्ता कशा प्रकारे आपला उलथवून टाकायची. आणि म्हणूनच फक्त बाळ्यामामा नाही तर महाराष्ट्रातील सगळेच महाविकास आघाडीचे उमेदवार, मग जिथे जिथे आपले नातेगोते असतील, मित्रमंडळी असतील, आपण सर्वांनी वैयक्तिकरित्या तसा निरोप पाठवावा, फोनवर संभाषण करावं, परंतु जास्तीत जास्त आपल्या परीने जे काम होईल तशा पद्धतीने काम करून आपले जास्तीत जास्त उमेदवार निवडून कसे देता येतील या संदर्भात आपण सर्वांनी विचार करायचा आहे. खरं म्हटलं तर या लोकसभेत मग तो भिवंडी वाडा रस्ता असू द्या, असे अनेक विषय जे प्रलंबित आहेत. माझं एक नेहमीच सांगणं असतो, याच निवडणुकीत नाही तर प्रत्येक निवडणुकीत, की जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली त्या राज्यघटनेमध्ये त्यांनी एक मतदानाचा एवढा मोठा अधिकार आपल्याला दिलेला आहे की या देशाचा उद्योगपती मग जरी अंबानी अदानी असले, टाटा असले किंवा इथला सर्वसामान्य कामगार वेठबिगार असू द्या, देशाचे पंतप्रधान असू द्या किंवा सामान्य नागरिक असू द्या, सर्वांना एक मतदानाचा अधिकार जो मिळालेला आहे आणि या मतदानाच्या अधिकारातून आपण आपला योग्य असा नेता निवडायचा असतो, जेणेकरून आपण आज जी चर्चा करतोय की अनेक कामं जी प्रलंबित आहेत, अशा प्रकारची जी कामं असतात, विकासाचे विषय असतात, शैक्षणिक विषय असतात, आरोग्याचे विषय असतात. खरं म्हटलं तर आपल्या संपूर्ण लोकसभा वार्डात पाणी टंचाई हा देखील खूप महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा आहे. एकंदरीत हे सर्व विषय सोडवायचे असतील तर योग्य ती व्यक्ती, योग्य ते नेता हा असायलाच हवा, ज्याची काम करण्याची इच्छाशक्ती आहे. आपण पाहिलं असेल की कपिल पाटलांनी दहा वर्ष काम नाही केलं, त्यांनी दोन हजार चौदाला जी आश्वासनं दिली, मग दोन हजार एकोणीसच्या निवडणुका आल्या आणि त्यावेळेस सगळीकडे नारळ फोडले, पुन्हा त्या नारळांची झाडं तयार झाली, पुन्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुका आल्या, आता पुन्हा सगळीकडे आश्वासनं. बघा, ज्यावेळेस माझी सुरुवातीला उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस सगळी म्हणजे काँग्रेसची मंडळी नाराज होती. मला एका पत्रकाराने विचारलं, मी त्याला सांगितलं, बघा प्रत्येकाचा अधिकार आहे ही जागा मागण्याचा, साहजिकच ती नाही मिळाली ते लोक नाराज असतीलच, परंतु ज्यावेळेस महाविकास आघाडीची प्रेस कॉन्फरन्स झाली, आपले सगळेच प्रमुख नेते तिथे उपस्थित होते आणि सगळ्याच प्रमुख नेत्यांनी त्यांच्या उपस्थितीत जेव्हा जागा जाहीर केल्या, मला तरी वाटतो का तो सगळ्यात मोठा आदेश किंवा संदेश हा आपल्या सर्वांपर्यंत पोहोचलेला आहे. आणि म्हणूनच आपण सर्वांनी जबाबदारीने काम करूया. बाकी विषय राहिला पक्ष असा काही नाही, आपण महाविकास आघाडी इंडिया गठबंधन म्हणून लढतोय आणि खास करून समाजाचे प्रश्न असतील, लोकांचे प्रश्न असतील, लोकांच्या हिताचे प्रश्न असतील, रोजगार निर्मितीचे असतील, डेव्हलपमेंटचे असतील, हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी जरी एक खासदार मी उद्या झालो तरी सुद्धा आपल्या सर्वांच्या सहकार्याची आणि सर्वांना सोबत सोबत घेऊन जाण्याची मला देखील आवश्यकता असेल. आणि मी तशा प्रकारचा आपल्याला शब्द देखील देतो की कुठलंही काम करताना कुठल्याही एका पक्षाला नव्हे, मला सतत या गोष्टीचं भान असेल की मी महाविकास आघाडीचा खासदार आहे आणि म्हणूनच महाविकास आघाडीचा केव्हाही जो विषय असेल, जो निर्णय असेल, कामांचा असेल, कामाच्या वाटणीचा असेल, सगळ्या बाबतीत सगळे पक्ष हे समांतर सहभागी असतील आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करेन, एवढं आजच्या दिवशी मी आपल्या सर्वांना.